स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
शाहिराने म्हटलेलं आहे की स्तवन आणि झाल्यानंतर जी येते ती शक्तितुराची नटखट गवळण. सुंदर या ठिकाणी विषय बुवाने ठेवलेला आहे. चार वर्ष झाली बुवा, तेव्हा सुद्धा तुम्ही मला तो बोरवलीमध्ये हा विषय गायला होता. कसं बुवाकडे नवीन गायला वेळ नसेल, कारण बुवा जॉबवर असतात आणि बुवा म्हणून गेलेले आहेत की झिमन बुवाचा गुगल पेचा नंबर बंद आहे, आम्हाला गुगल पे करा. काय भिका मागतो बुवा? अय काय होय गुगल गुगल पेवर काय होय बुवा? अरे बुवा म्हणून गेलेले आहेत की देवाच्या कानाच्या हातात बासरी होती, आता म्हणे हाताच्या कानाच्या हातात बाटली, बियरची म्हणे बाटली, तुझी का फाटली? ए बुवा तुमची का फाटली? तेव्हाच बुवा तुम्हाला लाज वाटली. असे तुमच्यासारखं बुवा भरपूर गेले, भरपूर गेले. म्हणून सांगतो बुवा, सुंब जळलं तरी त्याची वळ जात नाही कधी. ही मराठी भाषा आहे आणि चांगली व्याख्या आहे की नाही मित्रांनो? हा. परत बुवा म्हणतात की बुवांचं लग्न झालेलं असून दोन पोरांची आईस पटवतो, तुम्ही कधी बघायला होतो? तिने सांगितलं का तुम्हाला? बुवा नंबर बिंबर असला तर द्या, पण लोकांना खोटं सांगू नका. बुवा म्हणालेले की बुवांचं लग्न झालेलं आहे, बुवा तुमचं पण झालंय, तुमच्या राधेला पण सांभाळून ठेवा, कारण आताचा काना काय पण करतो. तेव्हाच्या कृष्णाकडे एकशे आठ होत्या, आताचा काना बुवा एकशे सतरा पण फिरवी, अशी परिस्थिती आहे आणि या कलियुगात चाललेला आहे तो. म्हणून बुवा तुमची राधा म्हणतो, तुमची नव्हे तुमची राधा सांभाळून ठेवा, नाहीतर मग हा काना परत भडकला तर दोन तीन असं होणार नाही बुवा. पण सांगताना दोन दोन पोरांच्या ऐशीना पटवतो. काय बुवा तुझी भाषा, समजणाऱ्याला इशाला कापी. पण बुवा मी शुद्ध भाषेत सांगतोय तुम्हाला काय बनायचंय तरी. आणि म्हणे गवळणीत लंगड्या म्हणे पेंद्या, कुठची चाल बुवांची? जरा जरा पकडा. खुळखुळ घुंगराची गाडी आली, मनीच्या भक्तीनं जागी झाली. बुवा म्हणालेले गवळणीत काय म्हणतात की या लबाड लंगड्या कानाची, या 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 लबाड लंगड्या कानाची आज खेचून टाकू या गोटी.
आता राधे कानाची गोटी तुझ्या हातात एकच कशी आली? आम्ही सवंगडी होतो ना त्यावेळेस मित्रांनो, बरोबर आहे की नाही? आम्ही सवंगडी होतो, लंगड्या होता, पेंड्या होता, शेंबड्या होत्या त्याच्यात, बोबड्या होता. आणि मी बुवा नमन लोककला करणार आहे प्राणी, त्यामुळे मला सांगायची काही गरज नाही. कानाचीच का आली हे बुवा दुसऱ्या वारीत उत्तर द्यायचं नाही तर बुवा मी पाय घातला तर नको तिथं जाईल. हा म्हणतात याला बडला लंगड्या कानाची आज ठेचून टाकू या गोटी. म्हणून त्या गवळणीचं उत्तर राधे देतोय बघ, लक्ष असू दे. अगं समजू नको मला तू साधा, गोकुळचा काना हा एक बंदा, का चोरून राधे लागली समाजा पाठी. हा गुणी काना व हा गुणी म्हणायचंय मला, माझा काना गुणीच होता. हा गुणी काना जातो या चाले ते, याची राधे मागून माझ चाटी. काय म्हणायचं बुवा? काना गुन्हे, कारण राधाबाई एवढी वेडी होती त्या कृष्णासाठी, फाळलेली होती. कृष्ण छोटा होता तरी सुद्धा लग्न झालेलं होतं तिचं. हे तर देवांच्याच काळात झालं, तर आता काय करायचं त्याला? एकतर्फी बुवा बोलू नका, माझी विनंती आहे, नाही तर बुवा सुद्धा सांधा सोडून टाकेल. आज पण सांगून ठेवतो रसिकजनो, माझ्या गवळणीला सुरुवात करतोय बघा. ये मेहंदी के बूते, आता राधाबाई काय समोसा तू खाते, आम्हाला पहिला भेटला, आता तुमच्या वाट्याचा आहे, तुम्ही खाऊन घ्या. गवळण बघा कशी बुवा झोपून जात होती. उत्तर माझ्याकडे काय मागता, किती वर्ष कार्यक्रम करताय, आमचं कधी दिली की तुमची द्यायची आम्ही. म्हणून गवळणीचा विषय ठेवतो, लक्षात ठेव बुवा. अरे स्वर रंगले गे श्रीहरीचे, आता बरोबर एक नंबर. राधे तुझ्या याग प्रीतीचे, गोकुळ गावा हरी हरावा, सडे पडले दव बिंदूचे. स्वप्नात पण काय ऐकलास ना बुवा गवळण, रडशील. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला, आठवण करतो राधे तुला. धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला, ये आठवण करतो राधे तुला. धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला, आठवण करतो राधे तुला. धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. हे गोकुळ गाव सदा हटावा, हे राधे गोकुळ गाव सदा हटावा, सडपडले ग वेंदूचे. आठवण करतो राधे आठवण करतो राधे तुझी माझी नाती गोकुळची ही गोती, नव्हतीस राधे तू ग कुंजवनी. कधी वाट्या फोडशील माझ्या? तुझी माझी नाती गोकुळच्या गोती, नव्हतीस राधे तेव्हा तू कुंजवनी. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, बुवा गवळणीचा विषय ऐका. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली यमुनी. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली यमुनी. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो राधे तुला दोष माझ्या प्रेमाच्या फुला. वसली ही नगरी देवकीच्या घरी, खेळ खेळतो सावळा नाना परी, खेळ खेळतो सावळा नाना परी, खेळ खेळतो सावळा नाना परी. हरीची ही माया कृष्णाची छाया, असुर हे आले धावून गोकुळावरी, असुर हे आले धावून गोकुळावरी, असुर हे आले धावून गोकुळावरी. हे गवळण गातो हा देवेंद्र धरून चरण गुरुचे, गवळण गातो हा देवेंद्र धरून चरण याच गुरुचे. आठवण होईल राधे तुला, सांगतो तुला काना प्रीतीच्या फुला, आठवण होईल राधे तुला, सांगितो हा काना माझ्या फुला. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे, स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. गोकुळ गावा हरिहराव फडफडले बिंदूचे, गोकुळ गावा हरिहराव फडफडले बिंदूचे. आठवण करतो हे आठवण करीतो राधे तुला, रंग होशी माझ्या प्रीतीच्या फुला. बुवा, गोकुळ नगरीत एकशे आठ गवळणी होत्या, त्या सोडून ज्या गवळणी कृष्णाला बर भाळल्या होत्या त्यांचा विषय गायलाय.